गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
माझे नाव सागर अनिल गारवे. मी महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय, देवगाव येथे वर्ग नववीमध्ये शिकत आहे. आम्ही 360 डिग्री रेडार लाईट केलेला आहे. म्हणजे हा जो लाईट आहे, हा पूर्ण सर्कल टाईप घुमतो. प्लस हिच्यात सायरन दिलेलं आहे. हा सायरन प्रत्येक 15 ते 20 सेकंदानंतर वाजतो. त्यामुळे आपल्या शेतात जे रात्रीच्या टायमाला जंगली प्राणी येतात किंवा सुवर गिवर हे सगळे प्राणी या सायरन वाजल्यामुळे येणार नाही. याची रेंज, या लाईटाची रेंज 1 किलोमीटरपर्यंत, म्हणजे जवळपास 1 ते 1.5 एकरासाठी सफिशियंट आहे. त्यानंतर आम्ही या लाईटाच्या सोबतच एक सोलर इन्सेक्ट ट्रॅप, म्हणजे जे आपले किडे असतात, आपण किड्यासाठी शेतात फवारणी करतो, त्यामुळे पिकांवरही परिणाम होतो व जमिनीवरही परिणाम होतो. त्यासाठी आम्ही याच्यात LED light दिलेले आहे. या LED लाईटाकडे ते किडे अट्रॅक्ट होतात व याच्या खाली एक ट्रे दिलेला आहे. त्याच्यात आम्ही पाणी, कीटकनाशक आणि इंजन ऑइल टाकलेलं आहे. इंजन ऑइल याच्यासाठी टाकलं आहे कारण की जर याच्यात किडी पडली तर ती पुन्हा उडू शकतात. तर पुन्हा उडू नये म्हणून इंजन ऑइल टाकलेलं आहे. इंजन ऑइल टाकल्यावर ते किडी उडू शकत नाही. त्यानंतर याच्यात डे नाईट सेन्सर लावलेलं आहे. म्हणजे दिवसाच्या वेळी या सोलर प्लेटने ते चार्ज होणार आणि रात्रीला काम करणार. याच्यात बॅटरी लावलेली, लीड ॲसिड बॅटरी लावलेली आहे. म्हणजे दिवसाला चार्ज होणार, रात्रीला काम करणार. त्यामुळे दिवसाला काम नाही करू शकत. आणि जर दिवसाला काम नाही करू शकत तर दिवसाला पण काही कीड व्यवस्थापन व्हावं, काही व्हावं म्हणून आम्ही हे सापळे लावलेले आहे. या सापळ्यामध्ये एक आहे कामगंध सापळा आणि चिकट सापळा. या कामगंध सापळ्यामध्ये जे फिमेल किडे असतात त्याचं लिव्हर लावलेलं आहे. म्हणजे याच्यात ते फक्त मेल किडे अट्रॅक्ट होतात. मेल किडे अट्रॅक्ट झाली की मेल आणि फिमेलचा संगम नाही होणार, त्यामुळे किड्यांची पुढची पिढी तयार होणार नाही. त्याचबरोबर जी सोलर प्लेट लावलेली आहे, या सोलर प्लेटने चार्ज होणार. जर यदा कदाचित सूर्यप्रकाश पडला नाही किंवा ढगाळ वातावरण असलं, पाणी गिनी पडला, समजा चार्ज झालं नाही, तर या चार्जिंगची बी सुविधा दिलेली आहे. त्यामुळे चार्ज पण होऊ शकते आणि याला आपली हाईट मेंटेन पण करू शकतो. म्हणजे समजा आपलं पीक लहान असलं तर हाईट पण लहान करू शकतो, मग उंच असलं तर उंच पण करू शकतो. याची हाईट ही पिकांच्या उंचीपेक्षा साधारण 1 ते 1.5 फूट उंच उंच असावी लागते, तेव्हा हा लाईट काम करतो. याची जी वर्किंग पॉवर आहे, ती वर्किंग पॉवर जवळपास 5 ते 6 घंटे आहे.